सह्याद्रीचा ज्यांचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी अभिवादन. महाराष्ट्रभर नव्हे, विदेशात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते याचा आनंद होतो. आणि विशेष म्हणजे राजस्थानमध्ये शिवजयंती साजरी होते याचाही मला खूप आनंद आहे. तर सगळ्या जगामध्ये छत्रपतींचं नाव आहे, आमच्या जाणता राजांचं नाव आहे आणि सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची लोकशाही आजही तेच मूल्य आहे लोकशाहीचं, तेच मूल्य जपण्याची त्यांनी घालून दिलेली जी प्रेरणा आहे, त्यांनी घालून दिलेली जी घटना आहे, खऱ्या अर्थानं तीच लोकशाहीचे मूळ आहे. त्या लोकशाहीला, रयतेला सक्षम बनवण्याचं काम कोणी केलं असेल तर आमच्या जाणता राजांना केलेलं आहे. सगळ्यात मोठे जर कोणी असेल विचाराने, कार्याने, क्षमतेनं तर ते छत्रपती शिवाजी महाराजशिवाय पर्याय नाही, पर्याय नाही, असूच शकत नाही आहे. ज्याने अन्याय अत्याचार केला त्याला गाडल्याशिवाय ते स्वस्थ बसले नाही आहे. तो स्वकीय असो, परकीय असो, कोणी असो. आणि त्या काळातलं आरमार त्यांनी जे चोखपणे रोखलं आणि समुद्रात त्यांनी शत्रूंची जे मस्ती जिरवली आणि मग तो पोर्तुगीज असेल, डँक असेल, इंग्रज असेल, त्यांनी त्यांना कधी सोडलं नाही. माझी भूमी आहे, माझ्या राष्ट्रावर माझं प्रेम आहे, असा प्रेम असलेला माणूस देशासाठी एकदाच काय पण लाख लाखदा मृत्यूला कवटाळायला तयार आहे. अशा ह्या शूरवीरांना आमच्या ह्या शिवराणा सेवा संघ, नागरिक विकास कृती समिती आणि शिवराणा वाचनालय ह्या सगळ्यांच्या वतीनं आणि जमलेले माझे सर्व शिवप्रेमी यांच्या सगळ्यांना वतीनं सर्व जनतेला लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी LD.